नमस्कार, जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, छावा नावाचा एक चित्रपट आलेला आहे आणि असे अनेक अजेंडा चित्रपट आजकाल येत आहेत. RSSच्या अजेंडांना खतपाणी घालणारे, त्यांना सपोर्ट करणारे. तर हा चित्रपट मी पाहिला नाही आहे, पण त्याच्याविषयी मी ज्या जाणकारांकडून ऐकलं की याच्यामध्ये शंभूराजांना पकडून देण्यात कोण कोण कारणीभूत आहे त्यांच्या मृत्यूला, याच्यात जे दाखवलं गेलं आहे ते ऐतिहासिक तथ्य त्याच्यामध्ये चुकीचं दाखवलेलं आहे असं मी ऐकलं. आणि दुसरं म्हणजे त्याच्यात त्यांच्या जीव वाचवण्यासाठी जे लोक, बहुजन लोक कारणीभूत होते, त्यांच्या जिवंत असताना ज्यांनी जीव दिला त्यांचा उल्लेख देखील नाही. आणि त्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या तुकडे तुकडे झालेल्या शरीराची शिवून ज्या लोकांनी जीव धोक्यात घालून त्या भीतीदायक आतंकी वातावरणामध्ये ते प्रेत शिवून त्याचं रितसर क्रियाक्रम केलं, त्याचा देखील उल्लेख नाही. आणि कोणी पकडून दिलं, ज्याने पकडून दिलं त्यांना क्लीन चिट दिलेली आहे आणि ज्यांचा तिथे रेफरन्सेस, कुठलाही रेफरन्स नाही, त्यांनी ते करून केल्याचा या लोकांचं नाव तिथे टाकून दिलेलं आहे. तर शिवरायांना शंभूराजांना बदनाम करणारी ही मंडळी जी आहे त्यांचा इतिहास चुकीचा सांगून त्यांना एक विशिष्ट धार्मिक तेशी जोडून, सनातनतेशी जोडून त्यांचं जे सेक्युलर विवेकवादी जे नेचर होतं, राज्य होतं, याला ते बदनाम करणारे, शंभूराजांना बदनाम करणारे, शिवरायांना बदनाम करणारे कोण लोक आहेत? तर हे काय आत्ताचे पुरंदरे आणि हे लोक नाही आहेत, ते मनुवादी लोक हे तर आहेतच, पण हे शिवराय हयात असतानापासून हे लोक असले उद्योग करतायत. मग त्यावेळेला त्यांनी शिवराय आणि शंभूराजांमध्ये गैरसमज निर्माण करण्याचे प्रयत्न केले. शिवराय गेल्यानंतर शंभूराजांचा जे त्याच्यावर सिंहासनावर बसणार होते त्याच्याऐवजी राजारामांना बसवून शंभूराजांना डावलायचं आणि त्यांना पकडून देऊन त्यांना मुघलांच्या ताब्यात द्यायचं, याच्यासाठी स्वराज्यातलीच मंडळी कारणीभूत होती. आणि इव्हेंच्युअली जे पुरावे आहेत, कोणी पकडून दिलेत ते वेगळे आहेत. हे गणोजी शिर्के आणि हे जे चित्रपटात दाखवलं जातं हे चुकीचं आहे, हे अजेंडा आहे. खरा जो गुन्हेगार आहे शंभूराजांच्या दरबारातला एक ब्राह्मण कारकून, त्याने पकडून दिलेला आहे, याचे पुरावे आहेत आणि याचे डेफिनेट पुरावे आहेत. आणि हे जे शिर्केंना बदनाम केलं जातं याच्या संदर्भात कुठेही समकालीन उल्लेख नाही. त्यामुळे हा फक्त एका चोराला वाचवण्यासाठी दुसऱ्या निष्पाप लोकांवर तो कलंक लावायचा, शंभूराजांच्या नातेवाईकांवर कलंक लावायचा आणि त्यांना तो बदनाम करायचा आणि जो कॉमन एनिमी आहे औरंगजेब त्याच्यावर हा सगळा राग काढायचा आणि काही मराठा सरदारांना जोडून हा मुस्लिम विरोधी अजेंडा चालवायचा. हे जुनं षडयंत्र आहे. ते कितपत छावा चित्रपटात आहे याच्याबद्दल मला भाष्य नाही करता येणार, परंतु हा जो मुद्दा आहे हा मला याच्यात सांगायचा आहे. तर बदनामी करणाऱ्यांमध्ये सगळ्यात महत्त्वाचं, आता मी इंद्रजित सावंतांचं राजू परुळेकर यांनी इन्सायडरवर जी मुलाखत घेतलेली आहे मागच्या वर्षी, ती तुम्ही नक्की ऐका. मी तिची तुम्हाला लिंक देतो या इथे कमेंट याच्यामध्ये डिस्क्रिप्शनमध्ये, पूर्ण मुलाखत ऐका. आणि जर तुम्हाला खरंच शिवरायांविषयी प्रेम असेल, शंभूराजांविषयी प्रेम असेल, महाराष्ट्राविषयी प्रेम असेल, तर हा शिव इतिहास, खरा इतिहास समजून घ्या. ब्राह्मणी जो प्रोपोगंडा आहे RSSचा आणि ब्राह्मणवाद्यांचा, त्याला बळी पडू नका. तो हिंदूंच्या हिताचा नाही, तो ब्राह्मणवाद्यांच्या फक्त हिताचा आहे, लक्षात घ्या. तर सगळ्यात पहिले जी शंभूराजांची बदनामी केली आहे ती चिटणीस बखरमध्ये झालेली आहे. या चिटणीस बखरने जे इतिहासामध्ये घडलंच नाही ते सांगितलं आहे की औरंगजेबाने शंभूराजांना मारण्याच्या आधी त्यांना विचारलं, सांगितलं की तू मुस्लिम हो, मी तुला वाचवतो. हे असं कधीही घडलं नाही. हे त्याच्यामध्ये त्यांनी त्या चिटणीस बखरमध्ये टाकलं आहे. आणि मग शंभूराजे त्याला म्हणले की मला तुझी मुलगी दे, तू तेरी बेटी दे, फिर मैं बाटने को तयार हूँ, म्हणजे मी बाटेल, माझा धर्म मी बाटवेल. म्हणजे शंभूराजांना एका राजकन्या मिळावी औरंगजेबाची याच्यासाठी ते आपला धर्म सोडायला तयार होते आणि मुस्लिम व्हायला तयार होते. इथून या चिटणीस बकरीने शंभूराजांची बदनामी सुरू केलेली की जे कधीही घडलं नाही. कारण प्रत्यक्षात अशा प्रकारचा तो लढा नव्हता, या गोष्टीसाठी तो लढा नव्हता. त्यामुळे इथून ती बदनामी या ब्राह्मणवाद्यांनी सुरू केलेली आहे. आता पुढे ही बदनामी अजून 19व्या शतकाच्या सुरुवातीला, 20व्या शतकाच्या सुरुवातीला राम गणेश गडकरी नावाचे एक साहित्यिक झाले, नाटककार. त्यांनी त्यांचं नाटक राजसन्यास नावाचं लिहिलं आणि याच्यामध्ये या माणसाने शंभूराजांवर एक काल्पनिक नाटक लिहिलं आणि त्याच्यामध्ये शंभूराजांना एक चरित्रहीन माणूस की जो आपल्याच एका सरदारच्या बायकोशी अफेअर करतो आणि मग जेव्हा त्याला शंभूराजांना जेव्हा त्यांची आई सांगते, येसुबाई सांगतात की नाही तू चुकीचं करतोय, तेव्हा तो तिला सोडतो. तुळशी तिचं नाव असतं आणि मग ती तुळशी मग शपथ घेते की ती तुळशी चालली जाते आपल्या नवऱ्याकडे परत, पण तिचा नवरा चिडतो की माझ्या बायकोला संभाजीराजाने असं माझ्यापासून दूर केलं, म्हणून तो संभाजीराजाला मी मुघलांना पकडून दिला अशी तो शपथ घेतो. परंतु त्याचा जो बाप असतो तो शंभूराजांचा जवळचा असतो, त्यामुळे तो त्या तुळशीच्या नवऱ्याला म्हणजे आपल्या मुलालाच मारतो. आणि मरायच्या आधी तुळशी तिच्या नवऱ्याला वचन देते की मी शंभूराजाला मुघलांना पकडून देईल, म्हणजे मी त्याचा बदला घेईल. आणि मग ती तुळशी इंग्रज तिला शंभूराजांना भेट म्हणून देतात एका तहामध्ये. मग शंभूराजे तिच्या पुन्हा प्रेमात पडतात आणि मग ती सूत्र फिरवते आणि मग मोरे वगैरे जे काय तिथले जे त्यांच्यासोबतचे दरबारातले लोक असतात त्यांना धरून ते मोगलांना पकडून देते. असं हे नाटक आहे. आणि मग त्यांना वाचवायला कोणी सरदार जातो तेव्हा शंभूराजे त्याला म्हणतात की मला काही वाचू नको, मी आता संन्यास घेतो, हे सगळं सोडतो. आणि मग ते नाटक संपतं. तर असा हा कल्पनाविलास ब्राह्मणी कावा शंभूराजांचं चरित्रहनन करणारा याच्यामध्ये आहे. असंच शिवरायांचं आणि शंभूराजांचं चरित्रहनन पुढे बाबासाहेब पुरंदरेने केलेलं आहे. अत्यंत नीचपणा केलेला आहे. त्यांनी इथपर्यंत तिथे इनडायरेक्टली लिहिलेलं आहे की दादोजी कोंडदेव आणि शिवाजी महाराजांचं गोत्र एकच होतं आणि जिजाऊंसोबत ते जेव्हा तिथे राहत होता दादोजी कोंडदेव एक नोकर म्हणून त्याला ठेवलेलं होतं देखरेख करायला, त्याला डायरेक्ट जिजाऊंशी त्याने संबंध जोडलेला आहे अप्रत्यक्ष. आणि या सगळ्यांच्या सहकार्याने जेम्स लेनने याचं जास्त विपर्यास केला. ते वेगळं प्रकरण आहे, त्याच्यावर मी एक व्हिडिओ केलेला आहे, त्याची देखील लिंक मी तुम्हाला इथे डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तो वाचा की हे कसे नालायकपणा या ब्राह्मणवादी लेखकांनी केला. आता या ब्राह्मणवाद्यांचा, हिंदुत्ववाद्यांचा जो हिरो आहे विनायक दामोदर सावरकर, सावरकरांनी त्यांच्या हिंदू पदपादशाही या पुस्तकामध्ये हुतात्मा छत्रपती नावाचं एक चॅप्टर लिहिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये रामदासचा कोट लिहिला आहे, धर्मासाठी मरावे. आणि मग हे चॅप्टर सांगितलं आहे. आता हे चॅप्टर इंटरनेटवर फ्री उपलब्ध आहे, सगळीकडे आहे, फेसबुकवर फिरत आहे. हे मी प्रिंटआउट काढलेली आहे आणि याच्यातले काही वाक्य फक्त मी तुम्हाला वाचून दाखवतो. तर सावरकरनी लिहिलं आहे, शिवरायांच्या अंगी संभाजीप्रमाणे शूर पण नाकर्ता पुत्र आल्याने इतिश्री झाली असली पाहिजे असे त्याला वाटले. म्हणजे संभाजीराजांना नाकर्ता पुत्र म्हटलेलं आहे कोणी, सावरकरनी, लक्षात घ्या. आणि आज हेच लोक संभाजीराजांना डोक्यावर घेऊन मिरतायत. संभाजीराजांची बदनामी करण्यामध्ये सावरकरांचा खूप मोठा वाटा होता. याच लोकांनी संभाजीराजांविषयी लिहिलं आहे की हे ब्राह्मण बायकांच्या मागे लागायचे, त्यांची अब्रू लुटायचे, संभाजीराजांविषयी लिहिलेलं आहे, लक्षात घ्या, बदनामी केलेली आहे. आता पुढे त्यांनी लिहिलेलं आहे की तशात एका श्रेष्ठ राष्ट्राची धुरा धारण करण्यास अगदी अयोग्य अशा माणसाच्या हातात मराठ्यांचे पुढारीपण गेल्यामुळे, म्हणजे संभाजीराजाच्या हातात, यावेळी मोगलांच्या विरोधाचा कोणताही प्रयत्न करणे अधिकच अशक्य झाले होते. नेतृत्व चालवण्याच्या अयोग्यतेच्या जोडीला संभाजी महाराजांमध्ये रागीट स्वभाव नि मदिरा आणि मदिराक्षी यांच्याविषयी अत्यंत आसक्ती या दुर्गुणांची भर पडली होती. बघा सावरकर काय लिहितोय इथे की शंभूराजे हे दारुडे होते, बायकांच्या मागे लागलेले होते, रागीट स्वभावाचे होते, म्हणजे अविवेकी माणूस होता आणि अयोग्य नेतृत्वाचा होता, हे सावरकरने लिहिलेलं आहे. आणि आपल्याला शिवाजी महाराजांनी शंभूराजांविषयी हे लोक शिकवतात. शंभूराजांना धर्मवीर म्हणून हे नाचतात. धर्मवीर कसे नव्हते शंभूराजे, हे स्वातंत्र्यवीर होते. हे इंद्रजीत सावंतांचा जो मी तुम्हाला आता व्हिडिओ सांगितला, जो मी तुम्हाला ऐकवणार आहे, त्याचा तो पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघा. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे सगळं लिहिलं. पुढे सावरकरने लिहिलं आहे, संभाजीला शिवाजी महाराजांची भौतिक संपत्ती राखता आली नाही. हे खोटं बोललेलं आहे सावरकर इथे, कारण संभाजी राजांच्या काळामध्ये स्वराज्याची सीमा वाढली, स्वराज्य एक्सटेंड झालेलं आहे, पण सावरकरने इथे स्पष्ट खोटं सांगितलेलं आहे. पण संभाजीने आपल्या अतुलनीय हौतात्म्याने शिवाजी महाराजांची नैतिक आणि आध्यात्मिक संपत्ती नुसती राखली नाही, तर ती अनेक पटींनी उज्ज्वलतर आणि बलशाही केली. आता इथे फक्त नैतिक आणि आध्यात्मिक याच्यावर जोर देऊन टाकलेला आहे, म्हणजे धार्मिक याच्याकडे जोर देऊन टाकलेला आहे त्या हौतात्म्याला, आणि बदनामी मात्र जोरदार केलेली आहे. आता पुढचा जो मुद्दा आहे की जो मी तुम्हाला ऐकवू इच्छितो तो म्हणजे इंद्रजीत सावंतांची या व्हिडिओमध्ये जे या इंटरव्ह्यूमध्ये जी क्लिप आहे संभाजी राजांच्या मृत्यू संदर्भातली, ती ऐका. राजू परुळेकरांनी हा मुलाखत घेतलेली आहे.
छत्रपती संभाजी महाराजांचा जे मृत्यू आहे तो धर्मासाठी होता.
हा, त्याच्यात तेच मी येतोय परत. ते कळतो म्हणून स्वराज्य रक्षक आहे. पहिल्यांदा त्यावेळेला त्यांनी स्वराज्याचं रक्षण केलं आणि त्यानंतर परत 9 वर्षाची लढाई आहे, 8-9 वर्षाची, जी औरंगजेबासंग झाले फेस टू फेस, त्याच्यामध्ये स्वराज्याचं रक्षण केलेलं आहे त्यांनी. स्वराज्य त्यांनी संकुचित होऊन दिलं नाही. उलट स्वराज्य संभाजी महाराजांच्या काळात काही इकडचे कल्याण भिवंडीकडचे 1-2 किल्ले सोडले तर वाढलेलं आहे स्वराज्य. म्हणजे इकडं आपल्या बारदेशात वाढलं, गोव्याच्या भागात वाढलं, कर्नाटकात वाढलं. तर त्यांनी स्वराज्य रक्षण केलं. त्यांनी औरंगजेबासारखा महाशत्रू असताना स्वराज्याचं रक्षण केलं. आणि शेवटचा जो इन्सिडन्स आहे, शंभूराजांना पकडून कुणी दिलं, हा पहिला भाग आहे.
आता परवा ज्यावेळेला ही सगळी परत मोहीम सुरू झाली धर्मवीर म्हणण्यासाठी, आणि त्यातून मग ते गणोजी शिर्के आणि शिर्के फॅमिलीला काय ब्लेम केला जातो. पण मी ज्यावेळेला ओरिजिनल काही कागदपत्र बघायला लागलो त्यावेळेला फ्रान्सिस मार्टिन नावाचा फ्रेंचांचा एक गव्हर्नर होता संभाजी महाराजांच्या काळातला, तो पॉंडिचेरीला असायचा. त्यानं ते डायरी लिहून ठेवली त्यावेळेच्या, आणि आता सुद्धा मोबाईलमध्ये आहेत. त्यानं अगदी स्पष्ट लिहून ठेवलेलं आहे, संभाजी महाराजांना पकडल्यानंतर लगेच महिन्याभरातली तिची नोंद आहे. त्याला तर कसं कळलं, राजापूर संगमेश्वरच्या जवळ राजापूर आहे तुम्हाला माहिती आहे, त्या राजापूरला फ्रेंचांचं एक काउंटर होतं, म्हणजे वखार नव्हती पण काउंटर होतं, तिथून त्याला खबरी जायच्या स्वराज्यात काय होतंय, आणि त्यानं सगळं लिहून ठेवलंय. पहिल्यांदा सुद्धा संभाजी महाराजांच्या गादीवर येण्यासाठी कुणी कुणी त्याला त्रास दिला, काय दिला, हे सगळं त्यानं लिहिलंय मार्टिननं. आणि ते इतिहासाच्या दुसऱ्या प्रत्यंतर पुराव्यानं सिद्ध होणार आहे. म्हणजे त्यानं लिहिलंय म्हणजे ते लगेच काउंटर पुरावे पण आहेत.
त्याला काउंटर पुरावे पण त्याला
तसाच एक पुरावा आहे,
काउंटर पुरावे पण ह्याला सप्रमाण सिद्ध करणार आहेत त्याच्या लिखाणाला.
100% आहेत, आणि एक नाही आहेत, 2-3 आहेत. म्हणजे पहिल्या याला. आणि त्यानंच जी नोंद केलेली आहे, कुठली एक नोंद केली, संभाजी महाराजांना संभाजी राजाच्या सर कारकुनांनी पकडून, ब्राह्मण शब्द आहे त्यात, ब्राह्मण सर कारकुनांनी पकडून दिलं. हा फ्रेंच मधला आहे, माझ्याकडे मी ती फ्रेंचची सुद्धा आम्ही डायरी काढून घेतली शेवटी. मग त्याच्यात काहीतरी माल फंक्शनिंग करतात, त्याचं भाषांतर गोस सरदेसाईंनी केलं होतं, भाईसमध्ये छापलंय त्यातलं त्या ह्याचा. पण हा महत्वाचा उल्लेख आतापर्यंतच्या कुठल्याही संशोधकांनी घेतलेला नाही,
जाणीवपूर्वक टाळला असं तुम्हाला वाटतं?
गॉड नोज. पण गोस सरदेसाईंनी खूप अगोदर ते नोंद ती भाषांतरित केले, आणि त्याच्यामध्ये त्यांनी फक्त माल फंक्शनिंग थोडंसं केलं होतं की जिथं ब्राह्मण कारकुनांनी पकडून दिलं असं शब्द आहे तिथं त्यांनी कंसात कवी कलशाच्या द्वेषाने टाकलं, पण मुळात जे फ्रेंचमध्ये आहे त्याच्यामध्ये ते नाहीच आहे, कवी कलशाच्या द्वेषामुळे वगैरे. पण ही खूप महत्वाची नोंद आहे. संभाजी राजालाच इथल्या ब्राह्मण कारकून जर पकडून देत असतील आणि ती फ्रेंचांना कळत असेल आणि तो त्यावेळेला लिहून त्याची काही दुश्मनी.